हे पांडुरंगा. या संतासी निरवी हेची मज दे, आणिक तुझे काही न मागे तुझ. तुका म्हणे आता उदार तू होई, मज ठेवी पायी संतांचिया. या संतासी निरवी हेची मज दे, आणिक तुझे काही न मागे तुझ.
अशा या पवित्र महान पवित्र भूमीमध्ये हा जो काही अष्टादशा असा काही आनंदामध्ये पार पडत आहे, त्याला दुसरी उपमा देऊन सांगता येत नाही. तेव्हा उपमा कोणती द्यावी? सागराला उपमा देता येते का? सूर्यप्रकाशाला उपमा देता येत नाही. तेव्हा उप अनुपमेय असं म्हणत असतात. तसा हा होणारा जो अठरा दिवसांच्या ऐवजी डॉक्टर साहेबांनी अधिक आनंद द्यावा, एवढ्यावर काम भागत नाही, मग किती दिला पाहिजे? आधी देतो पोटभरी आणि पुढे म्हणाल तो वरी. आम्ही तो म्हणतो संपायलाच नाही पाहिजे होता, समाधी सोहळ्यापर्यंत चालू असायला असा आनंद नाही. या आनंदाची जोडा सांगता गोष्टी लागती गोडा, आलास या करा आमच्या चाडा, तुका म्हणे भिडा भक्तीची या. तेव्हा ज्याच्या योगाने दैवी गुण संपत्तीचा प्रादुर्भाव आपल्या अंतःकरणामध्ये होतो आणि आसुरी संपत्तीचा पराभव होत असतो. दैवी संपत्ती ही माणसाला कोणत्या आणखी याला नेईल काही सांगता येत नाही. म्हणून दैवी संपत्तीचा प्रकाश टाकणारा अस्त्र असल्यामुळे आठ दिवस अठरा दिवसपर्यंत आनंदाचा वर्षाव झाला. एखादा कामगार मनुष्य असतो, काम केल्यानंतर त्याला मागण्याचा हक्क प्राप्त होतो. काम न करताना मागत असेल तर त्या भिकाऱ्याची वंचना केली जाते.
पण काम केल्यानंतर मागितलं तर हक्क निर्माण होतो. त्याप्रमाणे अठरा दिवस वीस दिवसपर्यंत चालत आलेला हा अमृताचा प्रवाह, अमृताचा वर्षाव. बाकीचे जे ढग आहे हे पाण्याचाच वर्षाव करतात. काय काही ढ ढग आहे ते तुमच्या आणि ब बर्फाचा वर्षाव करतात. आणि का पण हा असा ढग आहे कोणता आळंदीमधला की तो अमृताचा वर्षाव करतो. अमृत म्हणजे काय, ते काही समुद्राचं पाणी आहे का? उलट समुद्राचं पाणी प्यायला लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी डॉक्टरच्या घरी जावं लागते. त्याचा काय उपयोग? महाअमृताचा वर्षाव अमर करणार आहे असं आहे. जे जगामध्ये कोणीच कार्य करू शकत नाही ते कार्य जर कशामुळे नसेल तर हा जो ज्ञानेश ज्ञानेश्वर महाराजांनी मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते तेणेच पंथे चालू जाता न पडे गुंता कुठे काय. ज्ञानोबा आहेत, तुकोबा आहेत, नामदेव महाराज. आम्ही तर सांगत असतो हे तर आहेच आहे, पण आपल्या राष्ट्राचं वैभव आहे छत्रपती शिवाजी महाराज असं आहे. या ज्या ज्याप्रमाणे कार्याचा आपण जर हे लागायला लागलं, जसं जातीवंत कार्य संताचं आहे तसं जातीवंत कार्य रामदास स्वामीच्या कृपेमुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. तेव्हा असा हा महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये जर ही मंडळी आली नसती, ज्ञानेश्वर महाराज, तुकोबाराय, नामदेव महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, तर महाराष्ट्र अभागी ठरला असता. भाग्यवान कोणामुळे ठरला? हे रत्नासारखे माणसं आले म्हणून. ज्ञानोबाराय म्हणजे काय ज्ञानोबाराय, तुकोबाराय म्हणजे काय तुकोबाराय. तुकोबारायांनी आणखी असे धन दिलेलं आहे, त्याला मोठ्यांच्या तोंडातून आम्ही ऐकलं पाचवा वेद म्हणतात. गाईले पुराणी तुका म्हणे वेदवाणी. असा हा गाथा तुम्हाला आम्हाला देऊन तुमचं आमचं जीवन आनंदित करण्याचा कार्य जर कोणी केलं असेल ते जगद्गुरु तुकोबाराय. नवे नवे जगद्गुरु ही एक पदवी सुद्धा तुकोबाराच्या दृष्टीने, तुकोबारायामुळे त्या पदवीला किंमत आली आहे बरं का. पदवीमुळे नाही, कोणामुळे? तुकोबारायामुळे त्या पदवीला किंमत आली. असा आनंद देणारा हा जो ग्रंथ तुकोबाराने दिलेलं हे धन, तेव्हा हे धन तुमच्या आमच्या अंतःकरणात पोहोचण्याकरता, ठसावण्याकरता हा जो आळंदीमध्ये अठरा दिवसाच्या वीस दिवसपर्यंत चाललेला अमृताचा प्रवाह आणि कोणाच्या कृपेमुळे केला आहे, सर्वांचीच कृपा असेल, त्यातमध्ये आमचे डॉक्टर साहेब नारायणराचे अधिक कृपा आहे. तेव्हा हे वर्षानुवर्ष चालत आलेला जो काही आनंद आहे त्या आनंदाचा वर्षाव ग्रंथाच्या द्वारा सर्वांना मागण्याचा काय झाला, हक्क झाला. मागणे ते एक तुझं प्रती आहे, देशील तरी पाय. मागण्याचे एक तुझं प्रती आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात मागण्याचा हक्क आहे. मग आपलाही सुद्धा वीस पंचवीस दिवसपर्यंत चाललेला जो हा आनंद आपल्याला मागण्याचा काय झालेला आहे, हक्क प्राप्त. मग काय मागायचं? मग हेच मागायचं, पुढच्या वर्षी असा अष्टादशासारखा होऊ द्या, हीच मागणी करायची. या मागणीमध्ये आणखी आनंद आहे. मागण्याचे एक तुझं प्रती आहे, म्हणजे मागायचं आम्हाला. आपण सुद्धा ज्ञानोबराला हीच प्रार्थना करू, असाच आणखी सप्ताह नाही का संत वाङ्मयाच्या अमृताचा वर्षाव प्राप्त व्हावा एवढा करता इथे तुकोबाने शब्द वापरलेले आहे, देशील तरी पाये पांडुरंगा. तेव्हा इथे थोडी प्रेमाची मागणी आहे, काही ठिकाणी हक्काची मागणी असते बा. हेच दान दे का देवा तुझा विसर देवा, हक्काची मागणी आहे. आणि या ठिकाणी मागण्याची प्रेमाची मागणी आहे, देशील तरी, कारण तुझ्या कृपेवर अवलंबून आहे. म्हणून देशील तरी पाय. मग काय मागणी केली तुका? तुकोबाराला माहिती होतं परमात्मा किती उदार आहे तो, काय अशक्य गोष्टी शक्य करणारा परमात्मा काय देईल काही सांगता येत नाही. तुझे औदार्य झालो स्वतंत्र, देशानुवर्ती पात्र अपात्र, कैवल्य असे पवित्र बैरी आहे. देणारामध्ये काहीतरी प्रकार पडत असतात. आपण जे काही मागितलं असेल पाचशे रुपये देणगी द्या म्हणून, असा एक वर्ग असतो, तो म्हटला पन्नास दिले तर चालणार नाही का? हा एक आपण एखाद्याला पाचशे रुपयाची देणगी मागितली, म्हटलं घेऊन जा पाचशे रुपये, हा दुसरा वर्ग. आणि असा एक वर्ग असतो, त्याला पाचशे रुपयाची देणगी मागितली तो म्हटला पाच कोटी घेऊन जा.
दिली देणगी. आश्चर्याची गोष्ट आम्ही आपल्या आयुष्यात पाहिली. अशा संस्थेचे विद्यार्थी पाच रुपये कुणी देईना, त्याला एकाने पाच हजार रुपये दिले. दृष्टांत द्या सगळं. म्हणून परमात्म्याचं देणं कसं आहे, दोन हाताने किती घेणार आहे, पण परमात्म्याचं द्वा काय वैरी आहे असे पवित्र दिलेले काय सुदामाच्या सोडी गाठी पवयासाठी. तेव्हा असा दातृत्व आणि परमात्मा असल्यामुळे तुकोबारायांना माहिती असेल काही देऊन हा परमात्मा आपल्याला गप्प बसवेल. म्हणून काय मागणीमध्ये आनंद आहे बघा. या संताशी निरवी हेच मध्ये काय असा तुकोबाराला लाभ पाडता होत होता की संतांच्या चरणाशी आमचा संबंध यावा. हे काय तात्विकदृष्ट्या जर विचार केला, कोणी म्हणाल वेड्या वेड्यासारखं आहे. राजा प्रसन्न झाला, मागणारा म्हणतो बरं का गुटखा घेऊन आलो आहे पण चुना विसरलेला. म्हणलं चुना असेल तर तुम्ही द्या आम्हाला. राजा म्हणतो काय पाहिजे ते, तसं देणारे कोण आहे? परमात्मा. आणि मागणारे तो या संताची निर्वी. हे काय मागणं शब्द का? म्हणून संतांच्या भेटीमध्ये आता सांगितलं आहे संसाराला आनंदरूप करण्याची शक्ती संतांच्या संगतीत आहे. संतांच्या आजच्या हा संसार कुठे आनंदरूप होत असतो का? त्याचं स्वरूपच आहे दुःख बांधवडी आहे हा संसार. किती जरी माणसाने प्रयत्न केला तो आपला स्वभाव टाकत असतो का? एखाद्या ठिकाणी आपण जर गेलो कारल्याची भाजी, एखादा मनुष्य म्हणतो बा बाई तुमचा हात काय आहे, कारल्याची भाजी गोड झाली. ती बाई चाणाक्ष होती. ती म्हणले महाराज बरं का हरभऱ्याच्या झाडावर चढू नका. काय करा म्हणला कारले कसे आहे, कडूच आहे ते, मग गोड काय लागते? म्हणलं नाही का दोन किलो गूळ टाकला. मग गोडी कोणाची आहे? ती आणखी गुळाची आहे. आणि कडूपणा कोणाचा आहे? कारल्याचा आहे. तर संसार म्हटल्यानंतर दुःखरूप संसार आनंद स्वरूप होईल कसा? आणि तुकोबाराय म्हटलं ज्ञानेश्वर अवघाची संसार सुखाचा करीन आनंद आहे. म्हणून खरोखरच संसाराला सुखरूप करण्याची शक्ती जर कोणामध्ये असेल तर संतांच्या ठिकाणी आहे. या संतांशी निर्मी. मग संसाराचं स्वरूप पाहिल्यानंतर अनेक प्रकार त्याचं वर्णन केलेलं आहे. मग कोणत्या कोणत्या प्रकाराने केलेलं आहे तात्विकदृष्ट्या अनेक सांगण्यापेक्षा अगा उपजने आणि मरणे. खरोखरच मी जन्माला येतो आणि मी काय करतो, मरतो. हा जो भ्रम आहे या भ्रमाला संसार म्हटलेला आहे. संत काय करत असतात? संसाराला निवृत्त करता म्हणजे काय, जीवाच्या ठिकाणी असलेला हा भ्रम घालवता. आणि हा भ्रम जर गेला तर अमर हा अमर हा आणि खरे की बा असल्या प्रकारचं जे काही आपल्याला लाभ आहे तो लाभ देण्याची त्यांना आई वडिलाच नाही आहे. आई वडील काय देणार आहे? असल्या प्रकारचे रवी दीप ही राधाविती देखणे म्हणून अदृश्य दर्शने संताजी. हा लाभ तुकोबाराला माहिती असल्यामुळे तुकोबारांतर तू मी जे मागतो ते द्यायचं. या संताची निर्भीमत देई. आणि संताही सुद्धा ज्याच्या ठिकाणी संतत्व आहे असं आहे. खऱ्या अर्थाने संत तुका म्हणे नाही निरसला देह आणि तोवरी अवघे संसारी. असे असणारे संत आपल्याला भाग्यवान आहो. पण आळंदीमध्ये ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी असं आहे. आम्ही सांगत असतो, लोक विचारतात म्हटलं का हो, सगळ्या साधकाचा ओढा पंढरपूर आणि आळंदीकडेच का बरं? इतर ठिकाणी सगळ्या व्यवस्था असताना देखील सगळा विद्यार्थी वर्ग आळंदी आणि पंढरपूर, आळंदी आणि पंढरपूर. आम्ही सांगत असतो, ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमातीर आणि ऐसा विठीवर देव कुठे, पुंडलिकाची भेटी परब्रह्म आले का असं आहे. तेव्हा ऐसी अलंकापुरी, ऐसे इंद्रायणी तीर आणि ऐसा ज्ञानेश्वर सांगा कुठे आहे का? मग सगळ्या साधकाची ओढ कुणीकडे आहे? आळंदी आणि पंढरपूर. आळंदीपेक्षाही सुद्धा हा अधिक आनंद आहे. म्हणून जर आळंद आळंदीवरून टाकून दिला तर तर नंतर पंढरपूरला जावं असं हे आळंदीचं महात्म्य आहे. मागणे ते एक प्रती आहे, दिसेल तरी पायी पांडुरंगा. या संताशी निर्वेच मध्ये मग दास करीत त्यांचा संत दासाचे दासाचा. साधी जनाबाईला नामदेवाच्या साहसामुळे बरं का परमेश्वरावर सत्ता गाजवण्याची शक्ती निर्माण झाली. आणि परमात्मा अगोदर नामदेवाला विचारत नाही, नामदेवाची भेट घेत नाही, आल्याबरोबर जाऊन जनाबाईकडे जात असतो बा.
असे कोणामुळे हे प्राप्त झालं? सं या संताशी निरवी हेच माझं देई आणि तुझे काही न मागवले. तुका म्हणे आता म्हणजे तो काही काही देण्याच्या बाबतीमध्ये मला लाभप्रद देत असतो, पण काही देण्याच्या बाबतीमध्ये तो फार कृपण आहे. कोणत्या बाबतीमध्ये कृपण आहे? प्रेम देण्यामध्ये कृपण आहे बाबा. सर्व यल्लब्ध्वाच्या परम नादम म्हणण्यात येणार नाही का? तेषामेवानुकंपार्थ ज्ञानजम नाशयाम्यात्मात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. आलेल्या माणसाला जे लागत असेल ते देऊन ते गिराईक बाजूला करतो, पण आवडीचा भक्त आल्यानंतर मागत नाही तरी प्रेम दिल्याशिवाय राहत नाही. प्रेम देवाचे देणे देवभाव जायचे नाही असं प्रेम. म्हणून भगवत विषयात असलेलं प्रेम, हे प्रेम ज्याच्या अंतःकरणामध्ये असेल ते गप्प बसू देत नाही. गायन नाचू तुझा करू अनुवाद. मग ते सगळे चिन्ह आपले ज्यांच्या अंतःकरणामध्ये ईश्वराने प्रवेश केला ती लक्षणं लप लपवता येत नाही. मग ते लक्षण आपलं गाये नाचे विठो तुझा करू अनुवाद. अशा प्रकारे तुकोबाराय या संताची निरोध. म्हणून तुकोबारायने गोड मागणी आहे, आपल्याला भाग्य प्राप्त झालेलं आहे. देशील तरी पाय पांडुरंग. तुका म्हणे आता उदार तू होई. म्हणलं आमचं मागणं जे आहे तुझ्या ठिकाणी उदारत्व आहे, पण हे उदारत्व प्रेमाच्या बाबतीमध्ये पूर्ण करा. तुका म्हणे आता उदारत्व होईल मला ठेवी पायी संतांची आहे. तुका म्हणे तुमच्या पायाच्या आधारे उतरेन खरे भवनदी. तेव्हा असा चालत आलेला अष्टादश आहे. पुन्हा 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 एकच असून भोग भागत नाही. मग कुठपर्यंत व्हावा? ही धारा कधी खंडित पडत नाही असता कामा नये. सातत्याने आणखी सतत होत राहावा. जे जे याच्यामध्ये भाग घेतील त्याचप्रमाणे याच्यात सहकार्य करतील, नाही का आत्मीयतेने लोकांना आनंद देतील. या सर्वांना काय माग आपण माग. म्हणून माणसाला कार्य करण्याकरता आयुष्य असावं लागतं. भरपूर आयुष्य द्या. आयुष्य असून काम मागत नाही, आरोग्य असावं लागतं. आरोग्य नसेल तर काय उपयोग आहे? आरोग्य नावाची वस्तू विकत मिळते का? जरा ज्याचं आरोग्य केलं जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. हे काही विकत मिळत असतं? म्हणून आरोग्य द्या.
तेव्हा लागणारे जे काही गुण आहेत असे गुण तुम्ही द्या. तुकोबरायाने मागणी केलेली आहे, जी तुकोबरायाने मागणी केलेली आहे देशील तरी पाहे, तेव्हा तीच मागणी आपण आणि करावी. आणि आज सहकार्य करणाऱ्या आमच्या डॉक्टर साहेबांना जे जे सहकार्य करतात अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. माझी हा सगळा हरिच्या दासा कल्पनेची बाधा नव कवने काळी ही संत मंडळी सुख्य नामा म्हणे दया असावे कल्याण अंजामकी निदान देते वसती हरीचे दास पुण्य पिके पापा नाश अशी भूमी आहे. म्हणून असाच पुन्हा पुन्हा आनंद भरपूर मिळावा. आधी देतो पोट भरीन पुरे म्हणा तो अरे मिळणारच आहे आणि देव देणारच आहे असं जाणून पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. शुभम भवतु कल्याण.